घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत. बघा, आज दवाखान्यात गेलताय आपण. अंग चमकणं, रक्तवाहिन्या नीट नाही चालणं, मांसपेशीचं दुखणं, त्यांनी एक इंजेक्शन मारलं आणि ही गोळ्या दिल्या. आता ही गोळ्या म्हणजे एवढं पॉकेट घेतलं तुमचं मांसपेशीचं दुखणं, कमराचं दुखणं, कुठं चमकणं हे राहून जाईल म्हणून सांगितलं. ही गोळ्याचं एक पॉकेट दिले मित्रांनो, बघून घ्या. अशा गोळ्या आहेत. मोर रोज एक गोळी घ्यायची मित्रांनो, फक्त रोज गोळी घ्यायची. आणि दुसऱ्या दिल्यात गोळ्या त्यांनी ते दो तीन दिवसाच्या दिले आहेत. हे पॉकेट संपले परत एक चक्कर मारा म्हणजे आता दुखणं किती कमी झालं काय ते सांग बघू. तर ह्या गोळ्याचं आता काय म्हणजे आपल्याला इंग्लिश तर वाचा येत नाही, मला ही गोळ्या अशा आहेत. मला आपल्याला एक माहिती राहावं म्हणून ह्या गोळ्याचा चांगला रिझल्ट आला तर परत आपल्याला वापरायचं म्हणून फोटो व्हिडिओ काढून ते ठेवायला संग्रहितमध्ये. बघा, अशा गोळ्या आहेत.
विटॅमिन आणि कॅल्शियमच्या गोळ्या.
हां, बघा, विटॅमिन आणि कॅल्शियमच्या गोळ्या आहेत वाटते. अंदाजे सांगतो मी तुम्हाला, मला काही इंग्लिश काही कळत नाही थोडक्यात. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि डॉक्टरच्या सल्ल्यानं औषध घ्यायचं. एक डॉक्टर आहे मस्त, पहिले ते मिलिटरीमध्ये होते, पण मिलिटरी रिटायर झाल्यावर हे आता इथं डॉक्टर दवाखाना टाकलेला आहे सरतापडी फाटीवर आणि पैसे बी लई घेत नाहीत. मस्त आहे डॉक्टर. राम राम.